सावनेर आणि कळमेश्वरमध्ये भाजपने दणदणीत विजय मिळवलेला आहे. खरं तर सावनेर काँग्रेस मुक्त करण्याचा विडा जो आहे तो आशिष देशमुख यांनी उचललेला होता. आपल्यासोबत आशिष देशमुख आहे. आशिष भाऊ, कशा पद्धतीने पाहता, निवडणूक प्रचंड गाजली, तुमच्या वक्तव्यामुळे गाजली आणि इतर कारणांमुळे?
नाही, सावनेर कळमेश्वर विधानसभेच्या जनतेने हा विकासाला कौल दिला आहे. सन्माननीय देवाभाऊंच्या नेतृत्वामध्ये, बावनकुळे साहेबाच्या नेतृत्वामध्ये जे विकासाची गती अतिशय मंदावल्या गेली होती मागच्या कारकिर्दीमध्ये, ती समोर यावी या दृष्टीने भारतीय जनता पार्टीच्या पारड्यामध्ये अतिशय भरघोस असं यश टाकलं. सावनेरसारख्या जागी तर खऱ्या अर्थाने एकही नगरसेवक हा काँग्रेसचा निवडून नाही दिला. यासाठी हे सर्व श्रेय आम्ही आमच्या सावनेर कळमेश्वर जनतेच्या विधानसभेच्या जनतेला देतो. आणि जनता ही जनार्दन आहे, त्यांच्या आशा आकांक्षा अपेक्षा या परिपूर्ण करण्यासाठी आम्ही दिवस रात्र एकत्र करू. आमच्या सर्व नगराध्यक्ष नगरसेवक हे पारदर्शक कारभाराच्या माध्यमातून विकासाला एक नवीन गती देण्याशिवाय आम्ही थांबणार नाही.
कळमेश्वर कसं पाहता, काय तुमचा पुढचा दृष्टिकोन असणार आहे कळमेश्वरच्या बाबतीत? कारण अनेक वर्षे तिथं काँग्रेसची सत्ता राहिली, भाजपला दणदणीत नाही तर सुपडा साफ झाला.
बघा, कळमेश्वर ही नागपूरची सॅटेलाईट सिटी व्हावी हा आमचा त्याच्यामागचा दृष्टिकोन आहे, विजन आहे. आणि 10-15 मिनिटावर असलेलं कळमेश्वर येणाऱ्या पुढच्या काळामध्ये जेव्हा नागपूरची सॅटेलाईट सिटी म्हणून डेव्हलप होईल तेव्हा विकासाला जशी नागपूरकरांनी विकास पाहिला त्याच तोडीचा त्याच धर्तीचा विकास हा कळमेश्वर शहरामध्ये देखील आम्ही नक्कीच करू.
तरी फडकून टाका हे वक्तव्य बरंच गाजलं. सुनील केदारांनी सुद्धा चॅलेंज तुम्हाला दिलं होतं, आव्हान दिलं होतं, वेळ द्या.
नाही, आता फडकून टाकला झेंडा विकासाचा, फडकून टाकला झेंडा हा भारतीय जनता पार्टीचा.